NANDGAO KHANDESHWAR, जिल्हा अमरावती या ठिकाणी काँग्रेसच्या जातीवादी प्रवृत्तीचा वंचित बहुजन आघाडीने जाहीर निषेध केला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या विद्यमान आमदार यशोमती ठाकूर आणि अमरावतीचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या बॅनरवर स्वातंत्र्यवीरांसोबत घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला स्थान दिले नाही, याची तीव्र नाराजी दिली आणि बहुजन समाजामध्ये दिसून आली. ज्या काँग्रेस पक्षाच्या नेत्याने लोकसभा निवडणुकीत संविधान हातात घेऊन संविधान वाचवण्यासाठी आम्हाला मतदान करा, आम्ही संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करू अशी वल्गना केली होती, आज त्याच काँग्रेसच्या पक्षाला बाबासाहेबांचा एवढा विसर पडतो ही शोकांतिकाच आहे. याचा निषेध करण्यासाठी आज NANDGAO KHANDESHWAR बसस्टॉप येथे निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. बळवंत वानखेडे खासदारकीचा राजीनामा दो, Sonia Gandhi shame name, Rahul Gandhi shame name, Yashomati Thakur shame shame, राष्ट्रीय काँग्रेसचा निषेध असो अशा घोषणा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिल्यात. या निषेध सभेला अमरावती पूर्वचे जिल्हा अध्यक्ष राहुल भाऊ मेश्राम आणि जिल्हा महासचिव सिद्धार्थजी भोजने सर यांच्या उपस्थितीत तालुका अध्यक्ष रोशन गाडेकर, वंचित बहुजन युवक आघाडी शहर अध्यक्ष नासिरभाई, ज्येष्ठ नेते अनंतरावजी खडसे, माजी तालुका अध्यक्ष लालचंदजी इंगोले, कपिलभाऊ नाईक, मधुकरराव शेलारे, तालुका संघटक कुंदनभाऊ मेश्राम तसेच श्रीरामजी सोनोने, सिद्धार्थ मेश्राम, आनंद इंगडे, सचिनभाऊ आठवले, जयकिरण इंगोले, उत्तमराव इंगोले, गौरव साबळे, अभय पवार, राजेंद्र भोसले, निकेश घोडेस्वार, शुभम मोहोळ, आर्थिक मेश्राम, विक्की भगत, अतुल गाडगे व इतर असंख्य कार्यकर्ते निषेध सभेला उपस्थित आहेत. निषेध सभेला उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता NANDGAO KHANDESHWAR येथून प्रतिनिधी उमेश चौकडे, प्रतिनिधी मिलिंद कडू.
हम तुम्हारे साथ. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा निषेध असो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा निषेध असो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा निषेध असो. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा निषेध असो. निषेध. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसचा निषेध असो. निषेध. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा निषेध असो. निषेध असो. Sonia Gandhi shame shame. Shame shame shame. Rahul Gandhi shame shame. Shame shame shame. Yashomati shame shame. Shame shame shame. अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. निलेश भाऊ विश्वकर्मा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भारतीय संविधानात.